घराभोवती करंट देऊन कुटुंब संपवण्याचा कट, एक महिला ठार. जुन्या राजकीय द्वेषातून अंजी नाईक येथे केले क्रूर कृत्य. अंजी नाईक येथे पोलिसांचा मोठा फौजफाटा. सहा संशयित आरोपींवर घाटंजी पोलिसात गुन्हा दाखल, दोघे जण ताब्यात. राजकीय वैमनस्यातून वाचपा काढण्यासाठी चक्क विरोधकांच्या घराभोवती रात्री दरम्यान तारा बांधून त्यात वीज प्रवाह सोडण्यात आला. यात एक सदतीस वर्षीय महिलेचा विजेच्या धक्क्याने जागीच मृत्यू झालाय, तर तिचा पती यात जखमी झाला. ही घटना यवतमाळच्या घाटंजी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या अंजी नाईक येथे उघडकीस आली असून गावात दंगल नियंत्रण पथक आणि पोलीस कर्मचाऱ्यांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. सविता पवार असे करंट लागून मृत महिलेचे नाव आहे, तर मनीष पवार असे जखमी झालेल्या मृतक महिलेच्या पतीचे नाव आहे. दरम्यान या प्रकरणी सहा संशयित जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून दोघांना घाटंजी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.